40 वर्षानंतर रस्त्याच्या मोजणीला सुरुवात. पेण तालुक्यातील मुंगोशी बेलवाडा बौद्धवाडीची ही परिस्थिती आहे. 40 वर्षानंतर आज कुठेतरी या रस्त्याच्या मोजणीला शासनाने अधिकारी पाठवले. रिपब्लिकन सेना सर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष अश्विनीताई ठाकूर यांच्या उपोषणानंतर शासनाला जाग आली. गेले अनेक वर्ष या रस्त्या संदर्भात शासनाच्या दरबारी चकरा मारत होत्या, परंतु अश्विनीताई ठाकूर यांनी रिपब्लिकन सेना यांच्या माध्यमातून पेण तहसीलदार यांच्या दालनात उपोषण केले. त्यानंतर शासनाला जाग येऊन आज दिनांक 20 रोजी मोजणीला अधिकारी पाठवले. पिढ्यानपिढ्या गेल्या गावामध्ये मूळ बाळ राहिली नाही, मूलभूत सुविधाच मिळाल्या नाही. ग्रामपंचायत असून सुद्धा त्या बौद्धवाडीला अनेक सुविधांपासून वंचित ठेवलं. पाण्याचे असेल, रस्त्याचे असेल, विजेचे असेल, जर कोणी आजारी पडलं तर झोळी करून त्याला न्यावं लागत आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी रस्ताच नाही. मुलं गाव सोडून शहरामध्ये गेली राहायला, कारण गावाला रस्ताच नाही, मुबलक सुविधाच नाही, तर कसं जीवन जगायचं हा प्रश्न बौद्धवाडीच्या लोकांना पडला होता. परंतु सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष अमितजी गायकवाड यांच्या नेतृत्वात अश्विनीताई ठाकूर, प्रज्ञा भोजने तसेच महिला बौद्धवाडीचे यांनी जो प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला आज कुठेतरी यश येताना दिसत आहे.
मावशी, रस्त्यासाठी तुम्ही वणवण करताय, रस्ता पाहिजे. आज सरकारी मोजणी आली होती, काय झालं नेमकं?
सरकारी मोजणी आली, मोजणी काम चालू झालं. काम चालू झाल्यावर एक शेतवाल्याने अडवला, आमच्या शेतातून देऊ शकत नाही आम्ही, काम थांबवा. काम थांबवला. तहसीलदारमधून लोकं आली, तहसीलदारमधून लोकं आली. मोजणी होता होता 2 वाजले. आम्ही जरा मध्यंतर सुट्टी घेतल्यासारखा केला, त्यांना घरी जेवायला नेल्या, सगळीजणं जेवलो. परत मोजणी चालू केली. झाली मोजणी व्यवस्थित, आता होईल अशी खात्री वाटत नाही. आणि जेव्हा रस्त्याचं काम चालू होईल तेव्हाच आम्हाला वाटेल का खरंच आम्हाला रस्ता मिळाला म्हणून.
तुम्ही जो बसला तोच रस्ता का हा?
हाच रस्ता बघा, रस्त्यावरच बसले. हाच रस्ता बघा. आमचा दलनाचा डबा, सिलेंडर डोक्यावर, बाजाराची पिशवी, मुलं हाताला कशी.
नाही, आता गावात शिकणारी मुलं गावामध्ये आहेत का आता?
नाही हो, आमची मुलं आम्ही शाळेत टाकली. 2 मानगावला आहेत आश्रममध्ये, आपले आंबेडकर शाळा आहे तिथे मानगावपासून पुढे. 2 मुलगा निजामपूरला होती, ती आता दुसरीकडे बाहेर गेली. आमची मुलं माझी स्वतःची समजा मोठी झाली, पण माझ्या धीरा भावांची आहे, ते आमचीच आहेत. आतला एक मूल नाही घरामध्ये राहिला. आवाज द्यायला तर आम्हाला आश्चर्य वाटतं.
तुम्ही दळणवळण कसं नेता मग?
काय असं खड्ड्या खुट्यातनं उतरत बसत उठत, डब्या खाली ठेवायचा, पलीकडे जायचा, तेव्हा चुंबल करायची, डबा डोक्यावर घ्यायचा. काय रस्त्याला चालायची बाबत नाही, काय बोलायचं आता. ते ह्याच्या पुढं गवता काढीत ना, सापाची किड्याची भीती, कुठं पलावं ना कुठं तो डबा ठेवावा, मोठा विचार पडतात.
साहेब, रस्ता दिसला का तुम्हाला?
पडेल की राहील.
रस्ता बघण्यासाठी गेला होतात ना तुम्ही? रस्ता सापडला का?
हो. नाही सापडला अजून.
गायकवाड साहेब, आज तुम्ही मुंगोशी बेलवडी बोदवडीच्या रस्त्यासंदर्भात इकडं भेट देण्यासाठी आला होतात आणि मोजणीसाठी शासकीय अधिकारी लोक आले होती. काय नेमकं झालं आज?
गेली अनेक वर्ष मुंगोशी बौद्धवाडीतील लोक रस्त्याविना आहेत. शेताच्या बांधाबांधावरनं त्यांना प्रवास करावा लागतो. महिलांना, गरोदर महिला असेल तर तिचे प्रचंड हाल होतात. या ठिकाणी कोणी रुग्ण असेल तर त्याचे बरे मोठ्या प्रमाणात हाल होतात. कोणी मयत झाला तर त्याचे फार मोठे हाल होतात. या ठिकाणावरनं सिलेंडर घेऊन जायचा असेल तर डोक्यावर सिलेंडर घेऊन जावा लागतो. डायरेक्ट त्या ठिकाणी वाहतूक होत नाही. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ह्या प्रश्न मार्गी लावण्याकरता मुंगोशी बौद्धवाड्यातल्या आमच्या प्रज्ञाताई असतील, आमच्या सगळ्या महिला असतील, या गावातली असतील, अनेक वर्ष लढा देत आहेत. आणि त्या माध्यमातून त्यांनी ज्या वेळेला रिपब्लिकन सेनेला हाक दिली त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित झालो आणि रिपब्लिकन सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी फार मोठं आंदोलन उभं केलं. आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून येथील तहसीलदारांनी जो रस्ता 1888मध्ये जो रस्ता नकाशावर दाखवला जातो आहे तो रस्ता ग्रामस्थांना का भेटत नाही यासाठी मग तहसीलदारांनी जो प्रश्न केला, भूमी अभिलेखकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आणि तो दिवस आज आला आणि आज या ठिकाणी रस्त्याची मोजणी झालेली आहे. चतुर्सीमा जवळजवळ निश्चित झालेल्या आहेत आणि तो रस्ता आम्हाला आता मिळेल अशी आम्ही या ठिकाणी आशा बाळगतो. परंतु जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवू शकत नाही. रस्ता मिळवणं हा आमचा एकमेव आता उद्देश राहिलेला आहे, कारण की आमच्या गावकोसाबाहेर जसा महारवाडा आहे त्याच पद्धतीने आमच्या गावाला आजही बौद्धवाड्याला गावकोसाच्या बाहेर ठेवलेला आहे. त्यांच्यापर्यंत जाण्याकरता रस्ता नाही आहे आणि तोच प्रयत्न आमचा शेवटपर्यंत राहील. आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी फार मोठा लढा उभा करू. आमच्या ग्रामस्थांना या ठिकाणी, बौद्धवाडीतल्या लोकांना या ठिकाणी न्याय मिळावा याकरता प्रयत्न करू आणि आमचा लढा हा शेवटपर्यंत सुरूच राहील. जोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत हा आमचा लढा सुरूच राहणार.
आज मुंगोशी बेलवडे या ठिकाणी आहोत. रस्ता नाही आज के अनेक वर्ष रस्त्यासाठी ते लोक प्रयत्न करत आहेत. अनेक बातम्यांमध्ये तसंही दाखवलं गेलं, रस्ता नसल्यामुळं मयत मागच्या वेळी जो झाला होता त्याचंही छायाचित्र या बातम्यांमध्ये दाखवलं गेलं की रस्ता कशा पद्धतीचा आहे. आणि आपल्यासमोर आज त्याच मुंगोशी बेलवडा बौद्धवाडीचे काही ग्रामस्थ आपल्यासमोर आहेत. काका, काय सांगाल, नेमकं काय परिस्थिती होती?
आजची परिस्थिती अशी आहे की आज आमच्या 7 पिढ्या इथे निघून गेल्या गावामध्ये, परंतु 7 पिढ्यांच्या नंतर देखील आजची अवस्था अशी आहे की आमच्या गावाला साधा ज्या मूलभूत सुविधातला सर्वात पहिला टप्पा जो रस्ता आहे तो रस्ताच नाही आहे. आजूबाजूला जे मराठेवाड्यांमध्ये मुंगोशी गाव आहे, या बाजूला बेलावडे गाव आहे, त्या गावांमध्ये लोकसंख्या जास्त असल्याकारणाने त्यांना हव्या त्या सुविधा मिळत आहेत.
परंतु आमच्या गावामध्ये साधी मूलभूत सोय की जी आमची बाई एखादी आजार पडली, आमचा म्हातारा एखादा आजारी पडला तर त्याला इथून घेऊन जायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. मागच्या वेळेस स्वतः आम्ही या ठिकाणी स्टेटमेंट दिलेली आहे की आमची एक म्हातारी मसनी आई ही आमची वारली होती आणि वारल्यानंतर तिचं मयत ज्यावेळेस आम्ही त्या रोडनी घेऊन येत होतो, रस्त्याने घेऊन येतो, त्यावेळेस तिथे मध्येच रस्ता खचलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आमच्या आईचं प्रेत पडलं असतं, अशी इतकी बिकट अवस्था होती. आणि त्या बिकट अवस्थेमध्ये आमचे त्यावेळेस मैताला 100-500 लोकं होती आणि त्या 100-500 लोकांमुळे ते मैत आम्ही कसं तरी सांभाळलं आणि कसं तरी डाळडोळ करून त्या वेगळ्या रस्त्याने आम्ही घेऊन आलो. आजही ज्या ठिकाणी जर बघितलं तर आता पावसाळा जवळ आलेला आहे आणि अशा पावसाळ्यामध्ये तिथे इतक्या प्रकारची वनस्पती वाढते, इतक्या प्रकारची आजूबाजूला शेतं आहेत आणि त्या बांधाचं पूर्णपणे खच्चीकरण झालेलं आहे. आणि त्यामुळं आज 7 पिढ्या झाल्या तरी आमची साधारणतः सोय गावाला जी रस्त्याची आहे, त्यामुळं रस्ता नसल्याकारणाने आमच्या गावाला हजारो लोक नावं ठेवत आहेत. रस्ता आहे पण मुंगोशी आणि बेलवडे ह्या मराठा वस्त्यांना रस्ता आहे, परंतु ही जी दलित वस्ती आहे, मागासवर्गीयांची वस्ती आहे, बौद्धांची वस्ती आहे, त्या वस्तीला अजिबात रस्त्याचं नाव इथले तहसीलदार किंवा इथले आमदार किंवा इथले खासदार कोणीही लक्ष द्यायला तयार नाहीत. आत्ताच्या घडीला एक आमचा पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडीची मोठी साथ दिली, त्यामुळे ह्या ठिकाणी रस्त्याच्या अडचणीचा प्रश्न थोडासा दूर होण्याची शक्यता आमची फार आलेली आहे आणि तशा पद्धतीने आम्हाला ते सहकार्य करतायत. आम्ही देखील सहकार्याच्या भूमिकेत आहोत. आमच्या वस्तीला जाण्याकरिता रस्ता मिळावा, जेणेकरून आमची वस्ती वाढेल आणि त्याचा फायदा येथील जनजीवनाला होईल, आमच्या मुलाबाळांना होईल आणि आमच्या मुलाबाळांना देखील गाव काय हे माहीत पडेल.